एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर या सात चिन्हांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी नारद मुनी भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर जातात आणि म्हणतात, हे भगवंत महादेव, तिन्ही लोकांमध्ये तुम्ही सर्वात मोठे आहात. तुमच्यापासून काहीही लपलेले नाही, म्हणून मी तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, मुनिवर, तुम्ही खरे बोलता. आम्हाला तिन्ही लोकांमध्ये राहणारे सर्व प्राणी माहीत आहेत. तुमचा प्रश्न काय आहे? तुम्हाला काय जाणून घ्यायचे आहे? कृपया मला सांगा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, मी मृत्यूलोकात गेलो होतो आणि तिकडून भ्रमण करून परत येत आहे. तिथे मी भूत आणि पिशाच इत्यादी विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत जे जंगलात राहतात. आणि यासोबतच मी पाहिले की सर्व वाईट शक्ती माणसांना त्रास देत असतात. याचे कारण काय आणि या सर्व वाईट शक्ती माणसांना का त्रास देत आहेत? आणि माझ्या मनात आणखी एक प्रश्न निर्माण होतो. जेव्हा एखादी व्यक्ती कधीकधी त्यांच्या पूर्वजांना स्वप्नात पाहते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? तुमच्या स्वप्नात मृत लोकांना पाहण्याचा अर्थ काय आहे? हे मानवांना कोणते संकेत देते? हे भोलेनाथ, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. नारद मुनींचे प्रश्न ऐकून भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारले आहेत. तुमच्या या प्रश्नांची उत्तरे मी नक्कीच देईन, पण त्याआधी मी तुम्हाला एक पवित्र गोष्ट सांगतो. तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेत मिळतील. ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका आणि जो कोणी ही पवित्र कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याच्या घरात सदैव आनंद राहील आणि प्रगतीचे नवीन दरवाजे उघडत राहतील. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, मला ती पवित्र कथा सांगा, मी ती कथा लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान शिव ही पवित्र कथा नारद मुनींना सांगतात. एकेकाळी एका देशामध्ये एक अतिशय सुंदर आणि रमणीय शहर होते. त्या शहरात एक व्यापारी त्याच्या चार भावांसोबत राहत होता. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ विवाहित होते आणि सर्वजण मोठ्या प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यावसायिकाच्या घरात कशाचीही कोणतीही कमतरता नव्हती, कारण ते सर्वजण एकत्र व्यवसाय करायचे. त्या शहरात त्या व्यापारासारखा श्रीमंत कोणीही नव्हता. ही सर्व संपत्ती या व्यावसायिकाला त्याच्या पूर्वजांकडून मिळाली होती. व्यावसायिकाचे पूर्वज अतिशय उदार आणि दयाळू होते. हे सर्वजण दानधर्म, यज्ञ आणि अनेक प्रकारचे धार्मिक कार्य करत असत. पण तो व्यापारी अत्यंत कंजूस स्वभावाचा होता आणि त्याच्यात पूर्वजांचे गुण अजिबात नव्हते.
त्या व्यावसायिकाच्या आयुष्यात त्याने ना कुठले धर्म केले ना कधी धार्मिक कार्य केले. या व्यावसायिकाने आयुष्यात खूप पैसा गोळा केला, पण तो पैसा त्याने कधीच नीट वापरला नाही. व्यापाऱ्याने आपल्या दारात आलेल्या भिकाऱ्याला कधीही एक पैसा दिला नाही किंवा भुकेल्यांना जेवणही दिले नाही. व्यापाऱ्यांचे पूर्वज भुकेल्यांना अन्नदान करायचे, कपडे दान करायचे, गरिबांची कष्टाने सेवा करायचे आणि येथे हा व्यापारी कधीही त्यांच्या पूर्वजांचे अनु-, अनुकरण करत नव्हता. नेहमी पैसे गोळा करण्यातच तो व्यस्त होता. अशा रीतीने तो त्याच्या त्याच्या कामामध्येच व्यस्त राहिला. त्या व्यावसायिकाला खूप संपत्ती मिळाली, पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावले. उद्योगपतीच्या पूर्वजांना आपल्या मुलाचे वागणे पसंत न आल्याने ते वडिलोपार्जित संसारात दुःखी राहू लागले. पैसा मिळवण्याच्या लोभाने तो व्यापारी इतका आंधळा झाला की तो आपल्या पूर्वजांनाही विसरला आणि हळूहळू त्यांनी पितराचे श्राद्ध, तर्पण वगैरे करणेही बंद केले. त्यामुळे त्यांच्या पितरांचे आत्मे तृप्त झाले नाही आणि त्यांच्या मुलाच्या या वागण्याने ते अत्यंत दुःखी झाले. त्याच्या पूर्वजांनी ठरवलं की काहीही करून या व्यावसायिकाला त्याची जाणीव करूनच दिली पाहिजे. तेव्हा सर्व पूर्वज एकत्र जमून धर्मराजाकडे गेले आणि हात जोडून त्यांनी प्रार्थना केली, हे धर्मराज, आमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. हळूहळू पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी तो आम्हाला विसरला आहे. यामुळे आम्ही त्याच्याबद्दल समाधानी नाही. कृपया आम्हाला आमच्या मुलाला भेटायला जाऊ द्या. आमच्या मुलाला त्याच्याकडून होणाऱ्या चुकांबद्दल सांगून आम्ही काही वेळाने परत येऊ आणि त्याला ज्ञानही देऊ. तेव्हा धर्मराज यांनी त्यांना परवानगी दिली आणि म्हणाले, हे दिव्य आत्म्यांनो, तुम्ही तुमच्या मुलाला भेटायला जाऊ शकत नाही, पण स्वप्नातून तुम्ही तुमच्या मुलाला नक्कीच तुमचे दर्शन देऊ शकता. धर्मराजाकडून हे ऐकून सर्व पूर्वजांनी ते मान्य केलं आणि एक एक करून ते आपल्या सर्व मुलांच्या स्वप्नांना भेट देऊ लागले, त्यांना दर्शन देऊ लागले. सर्वात आधी ते त्यांच्या मोठ्या मुलाच्या म्हणजे त्या व्यावसायिकाच्या स्वप्नांना भेट देऊन आले. त्यांनी संकेत दिला, पण त्यांचा मोठा मुलगा त्यांचे संकेत समजू शकला नाही. दुसऱ्याच दिवशी तो आपले स्वप्न विसरला आणि पूर्वजांनी दिलेल्या संकेतांकडे त्याने पूर्ण दुर्लक्ष केले. मग ते सर्व पूर्वज त्यांच्या इतर पुत्रांच्या स्वप्नांमध्ये भेट देऊ लागले, त्यांना दर्शन देऊ लागले, संकेत देऊ लागले, पण त्यांनी सुद्धा त्या संकेतांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेतांचं पालन कोणीही करू शकलं नाही, कोणी समजूच शकलं नाही. त्यामुळे ते सर्व पितर नाराज झाले. व्यापारी आणि त्यांचे सर्व भाऊ पैशांच्या लोभाने पूर्णपणे आंधळे झाले होते. या सर्वांना त्यांच्या पूर्वजांनी दिलेली चिन्ह समजूच शकली नाही. तेव्हा भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर, अशा रीतीने स्वप्नात पितरांचे काही दिवसांनंतर दर्शन झाल्यास व्यावसायिकाला त्याच्या व्यवसायात नुकसान सहन करावे लागले. त्याचा व्यवसाय हळूहळू डबघाईला आला आणि यामुळे त्याची सर्व संपत्ती नष्ट होऊ लागली.
हळूहळू त्या सर्व भावांमध्ये भांडणं होऊ लागली. ते सर्व जमीन, मालमत्ता, अगदी त्यांच्या पूर्वजांनी जमा केलेली घरं सुद्धा विकू लागले आणि ते सर्व पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ लागले. सर्व भाऊ वेगळे राहू लागले, स्वतंत्र होऊ लागले. आणि दुसरीकडे स्वर्गात आपल्या पुत्रांची अशी दुर्दशा पाहून पूर्वजांना खूप वाईट वाटू लागलं. हे दृश्य पाहून ते सर्व पूर्वज अत्यंत दुःखी झाले. पुन्हा ते सर्व धर्मराजाकडे गेले आणि म्हणू लागले, हे धर्मराज, आमच्या मुलांची अशी दुर्दशा आम्हाला पाहवत नाही. कृपया काही उपाय करा, म्हणजे आमच्या मुलांना त्यांची चूक कळेल. भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर. तेव्हा धर्मराज त्या पितरांना म्हणाले, हे परमात्म्यांनो, मला तुमच्या वेदना चांगल्या प्रकारे समजतात. मला समजले आहे तुम्हाला काय म्हणायचे आहे, म्हणून मी तुम्हाला नक्कीच मदत करीन. मग धर्मराज ब्राह्मण मानवाच्या रूपामध्ये पृथ्वीवर आले आणि ते स्वतः पूर्वजांच्या पुत्रांना भेटण्यासाठी गेले. प्रथम ते व्यावसायिकाच्या घरी गेले. तो व्यापारी अंथरुणावर पडला होता. त्याला अनेक प्रकारच्या रोगांनी घेरले होते. आता त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने त्या ब्राह्मणाचा आदर केला, त्यांना दान दिले. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, कन्या, तुझ्या घरात पितृदोष आहे, त्यामुळे तुझ्या पतीची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कृतीमुळे तुमचे पूर्वज क्रोधित झाले आहे. त्या ब्राह्मण देवाचे बोलणे ऐकून व्यापारी म्हणाला, हे ब्राह्मण देवा, मी असे कोणते पाप केले की माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले? माझे भाऊ देखील मला सोडून गेले आणि मला अनेक रोगांनी घेरले. तेव्हा तो ब्राह्मण देव म्हणाला, बेटा, तुम्ही तुमच्या पूर्वजांना दुखावले आहे. तुम्ही आणि तुमच्या भावांनी मिळून तुमच्या पूर्वजांनी मिळवलेली संपत्ती आणि पुण्य नष्ट केले आहे. त्यामुळे तुमची आणि तुमच्या भावांची अशी दुर्दशा झाली आहे. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला आणि तुमच्या भावांना त्यांच्या स्वप्नात येऊन दर्शन देऊन अनेक महत्त्वाचे संकेत दिले होते, परंतु तुम्ही त्या संकेतांकडे दुर्लक्ष केलं आणि तुमच्या गुरुपूर्वजांचा अनादर केला. त्यामुळे तुमची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट झाले आहे. अशा प्रकारे ब्राह्मण देवाने सांगितल्यावर त्या व्यापाऱ्याला सर्व काही कळले. त्याला आठवले की त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले होते. तो व्यापारी त्या ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मण देवा, तुम्ही अगदी खरे बोलत आहात. आमचे पूर्वज आम्हाला स्वप्नात नक्कीच दिसले, पण त्यांनी दिलेले संकेत आम्ही समजू शकलो नाही. कृपया मला सांगा की पूर्वजांना स्वप्नात पाहण्याचे संकेत काय आहेत? भगवान शिव म्हणतात, ऐका मुनिवर, आता सांगतो तुम्हाला पूर्वजांना स्वप्नात पाहण्याचे संकेत. स्वप्नात हत्ती, घोडा, वेली किंवा मानवाचे विकृत रूप दिसले तर समजावे की पितर आपल्या पुत्रांच्या वागण्याने अत्यंत दुःखी झाले आहेत.
जो मनुष्य पशु पक्ष्यांना अन्नदान करत नाहीत त्यांचे पूर्वज अत्यंत दुःखी असतात आणि प्राण्यांच्या रूपात स्वप्नात दिसतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्न पडले ज्यामध्ये एखादा प्राणी मानवी आवाजात बोलताना दिसतो, जसे कुत्रा, मांजर, म्हैस वगैरे माणसाप्रमाणे बोलताना दिसत असतील तर याचा अर्थ पुर-, पुरुषाचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावलेले आहेत. अशा माणसाला भविष्यात भयंकर अपमानाला सामोरे जाऊ लागू शकते. अशा व्यक्तीच्या जीवनात दुःख आणि संकट येते आणि त्याचे भाऊ प्राण्यांप्रमाणे आपसात भांडू लागतात. जेव्हा धर्मराज काही मागतात आणि देतात तेव्हा माणसाने त्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नये. या स्वप्नांचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचे पूर्वज असमाधानी आहेत आणि त्याला त्याच्या वडिलोपार्जित संसारात समाधान मिळत नाही. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात त्याचे मृत पूर्वज त्याच्याकडे काहीतरी मागताना दिसले तर त्याचे संपूर्ण धान्याचे भांडार हळूहळू संपुष्टात येते आणि तो गरीब होतो. त्याची अवस्था भिकाऱ्यासारखी होऊ शकते. म्हणून त्या व्यक्तीने ताबडतोब अन्नदान केले पाहिजे, जेणेकरून आपल्या मृत पूर्वजांना तृप्त करता येईल. जर एखाद्याला आपले पूर्वज स्वप्नामध्ये क्रोधित दिसले तर त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्या कृतीने संतुष्ट नाहीत. ती व्यक्ती जर कोणताही व्यवसाय करेल तर त्याला तोटा सहन करावा लागेल. त्याने केलेले सर्व कार्य व्यर्थही जाऊ शकते. त्याला कोणतेही फळ मिळू शकत नाही. स्वप्नात पूर्वज दिसले आणि लगेच गायब झाले तर भविष्यात त्या व्यक्तीवर काही मोठे संकट येऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात आपल्या मृत नातेवाईकांना रडताना पाहिले तर त्याचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान सहन करावे लागतील असे सूचित करतात. त्याची संपत्ती आणि वैभव नष्टही होऊ शकतात आणि त्याला भयंकर गरिबीला सामोरे जाऊ लागू शकते. स्वप्नात पितरांना घाणेरडे आणि मलिन कपडे परिधान केलेले दिसले तर नक्कीच त्या माणसाच्या संपत्तीवर आच येऊ शकते. तो ब्राह्मण देव पुढे म्हणाला, हे पुत्रा, तुलाही जर अशी स्वप्न दिसत असतील तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी तू दान, धर्म, श्राद्ध वगैरे कर, ज्यामुळे तुमचे सर्व त्रास दूर होतील. त्या ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून त्या व्यावसायिकाला आपली चूक समजली आणि तो लगेच आपल्या भावांकडे गेला आणि ब्राह्मण त्यांना देवाने सांगितलेल्या गोष्टी सांगू लागला. त्यानंतर सर्व बांधवांना समजले की त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात प्रकट होऊन त्यांना संकेत देत होते. मग सर्वांनी मिळून नदीच्या काठी जाऊन पितरांचे श्राद्ध, तर्पण, दानदक्षिणा इत्यादी कार्य केले आणि त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट केले. पुन्हा एकदा त्यांचे पूर्वज त्यांना स्वप्नात दिसले आणि त्यांना विविध प्रकारचे संकेत दिसले. भगवान शिव म्हणाले, हे ऋषी, जेव्हा मनुष्याचे पूर्वज तृप्त होतात तेव्हाही ते त्याला अनेक प्रकारचे संकेत देतात. जसे एखादा मृत नातेवाईक कुटुंबातील सदस्याच्या डोक्याला स्पर्श करताना स्वप्नात दिसला तर याचा अर्थ असा आहे की त्याचे पूर्वज खूप आनंदी आहेत. ते त्याला सूचित करीत असतात की जीवनात त्याला खूप चांगली वेळ येणार आहे. पूर्वज जर एखाद्या व्यक्तीकडे हात करताना दिसत असेल तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळणार आहे.
स्वप्नात पितर निरोगी दिसल्यास, त्यांचा चेहरा तेजस्वी दिसल्यास आणि कपडे चमकदार दिसल्यास समजून घेतले पाहिजे की त्यांना मुक्ती मिळाली आहे. स्वप्नात दूर आकाशात पूर्वज ढगांमध्ये बसलेले दिसले तर ते शुभ लक्षण आहे. मनुष्याचे पूर्वज अत्यंत आनंदी आहेत आणि त्याला आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्या सर्व बांधवांना त्यांच्या पूर्वजांकडून शुभचिन्ह प्राप्त झाली. त्यांची गमावलेली सर्व संपत्ती त्यांना हळूहळू परत मिळाली. सर्व भाऊ एकत्र राहू लागले आणि आपले जीवन आनंदाने जगू लागले. भगवान शिव म्हणाले, हे मुनिवर, ज्या घरात पितर सुखी असतात त्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी असते आणि ज्या घरात पूर्वज दुखी असतात त्या घरातील लोक अनेक समस्यांनी घेरलेले असतात. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.